Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
विकासाची भाषा करता, मग तिसरा अन् उपरा का? प्रणिती शिंदे यांचा सत्ताधाऱ्यांना प्रश्न. 2014 साली जनतेला 15 लाखाचे आमिष दाखविले म्हणून लोकांनी मतदान केले. तो खासदार निष्क्रिय ठरला. 2019 साली उमेदवार बदलला, त्यालाही जनतेने भरभरून मतदान केले. सत्ता असताना, निधी असतानाही आता पुन्हा तिसरा अन् उपरा उमेदवार तुम्ही देत आहात. यावरून तुमचे दोन्ही खासदार निष्क्रिय ठरल्याचा दाखला मिळतो, अशी टीका करत भाजपमुळे या 10 वर्षात सोलापूर 25 वर्ष मागे गेले. आता सोलापूरच्या जनतेने पाठबळ दिल्यास सोलापूरची लेक या नात्याने संसदेत आवाज उठवणार, अशी भूमिका इंडिया आघाडीच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांनी पत्रकार परिषदेत मांडली. या पत्रकार परिषदेला माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, माजी आमदार आडम मास्तर, माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे, माजी आमदार दिलीप माने, राष्ट्रवादीचे अध्यक्ष सुधीर खरटमल, महेश कोठे, कार्याध्यक्ष सुरेश हसापुरे, चेतन नरोटे, पुरुषोत्तम बर्डे, अस्मिता गायकवाड, UN Beria, Amar Patil, Sharad Koli, Abutalib Dongre, Ganesh Wankar, Ashok Nimbargi यांच्यासह Congress, Rashtrawadi Congress, Shivsena, Aam Aadmi party, Samajwadi party या पक्षाचे प्रमुख पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
म्हणजे लोकांची फसवणूकच झाली त्या स्मार्ट सिटीच्या माध्यमातून. वायफाय करून लोकांचं पोट भरणार नाही आहे.
ताई, नरेंद्र मोदी हमेशा बोलते हैं कि कांग्रेस, अभी फिलहाल 2-3 भाषणों में उन्होंने भाषण में कहा है कि कांग्रेस ये मुस्लिम लीग है, कि एक विशिष्ट समाज के साथ कांग्रेस को जोड़ना, किस प्रकार आप इस बात को देखते हैं?
कांग्रेस हो या महाविकास आघाड़ी हो, हम संविधान बचाने के लिए एक हुए हैं, हम लोकशाही बचाने के लिए एक हुए हैं और जो संविधान और लोकशाही बचाते हैं वो सर्वधर्म समभाव में विश्वास रखते हैं. तो जब मोदी जी को कोई एजेंडा नहीं मिलता या जब पिछले 10 साल में उन्होंने क्या काम किया है, जब उसका अहवाल लोगों के सामने वो पेश नहीं कर सकते हैं, तब मोदी जी ऐसे बात करते हैं.
काल मोहिते पाटलांनी जे तुतारी हातामध्ये घेतली किंवा शरद पवार गटामध्ये प्रवेश केला, त्याच्यामुळे एक मोठ्या प्रमाणावर एक पाठिंबा मिळतो किंवा प्रतिसाद मिळतो असं चित्र दिसतंय. नेमकं तुम्हाला काय वाटतं संदर्भात?
मला असं वाटतं एकंदरीत लोकांमधला जो उत्साह आहे तो माढा असू दे सोलापूर, तो दिसून आला काल आणि ते जुने दिवस परत आले. आणि मी म्हणाली जेव्हा अकलूज आणि सोलापूर एकत्रित येतं तेव्हा काय होऊ शकतं हे लोकांनी दाखवायची गरज आहे. तुम्हाला माहिती इतिहास, जेव्हा शिंदेसाहेब मुख्यमंत्री होते आणि विजयदादा जेव्हा उपमुख्यमंत्री होते तेव्हा सर्वात जास्त विकास कामं ह्या सोलापूर जिल्ह्यात झाली आणि तुम्हाला तेच लोकांचा आशीर्वाद जर मिळाला तर तुम्हाला तेच होताना दिसेल येणाऱ्या दिवसात.